अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. वर्गशिक्षकाकडून चार अल्पवयीन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचाराने खळबळ उडाली असून पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. अल्पवयीन विद्यार्थिनींवर वर्गशिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एका विद्यार्थिनीने घडलेल्या प्रकाराबाबत कुटुंबियांना सांगितल्यानंतर या प्रकरणाला वाच्यता फुटली आणि संबंधित शिक्षकाने इतर 3 ते 4 विद्यार्थिनींसोबत गैरकृत्य केल्याचा प्रकार उघड झालाय. नराधम शिक्षकाविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचारासह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. Sachin Gonarkar असे आरोपी शिक्षकाचे नाव असून पोलिसांनी त्याला तात्काळ गजाआड केलाय.
श्रीरामपूर शहरातील एका शाळेमध्ये दुसरीच्या वर्गावर वर्ग शिक्षक असलेला शिक्षक नामे सचिन महाजन Gonarkar याने त्याच्या वर्गातील एका विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याबाबतची घटना घडली होती. सदर विद्यार्थिनीने हा प्रकार तिच्या आईला सांगितल्यानंतर आईने त्याबाबत इतर पालकांशी संपर्क केला. इतर पालकांनी त्यांच्या मुलींकडे चौकशी केल्यानंतर आणखी 2-3 मुलींवर अत्याचार झाल्याबाबतची घटना समोर आलेली. सदर बाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोक्सो आणि BNS कलम 64 अन्वये गुन्हा दाखल करून संबंधित शिक्षकाला अटक करण्यात आलेली. या प्रकाराबाबत सखोल तपास करण्यात येत असून त्यांनी आणखी काही असे प्रकार केले का याबाबतही महिला अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात येत आहे.
अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरण समोर आल्यानंतर पालकवर्गात एकच खळबळ उडाली असताना सदरचे प्रकरण दाबण्यासाठी शिक्षण संस्थेतील काही शिक्षकांनी प्रयत्न करत पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप करत रिपब्लिकन पार्टीसह शहरातील विविध सामाजिक संघटनांनी नराधम शिक्षकास पाठीशी घालणाऱ्यांना या गुन्ह्यात सह आरोपी करावे अशी मागणी करत पोलीस प्रशासनास निवेदन दिले.
श्रीरामपूर शहरातील एका शिक्षकाने अल्पवयीन लहान ज्या मुली होत्या त्यांच्यावरती या ठिकाणी अत्याचार केलेले आहेत. त्याच्यातील 4 मुलीने या ठिकाणी जबाब देऊन त्यांचं या ठिकाणी मेडिकल झालेलं आहे. तर त्याची व्याप्ती फार मोठी आहे. पण शाळेतील बऱ्याच म्हणजे जवळजवळ सर्वच जे वर्गातील जे लहान लहान मुली होत्या त्यांच्यावरती त्या नराधमाने शिक्षकाने अत्याचार केलेले आहेत. तर त्याची या ठिकाणी सखोल चौकशी व्हावी. आमचं असं म्हणणं आहे का महिला आयोगाने या ठिकाणी समिती गठीत करून त्या ठिकाणी चौकशी करून त्या मुलींचे देखील जबाब घेऊन त्या ठिकाणी त्या नराधमावर गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याच पद्धतीनं त्या शिक्षकावर गुन्हा दाखल करू नये म्हणून त्या ठिकाणी दबाव टाकण्यात आला. तर त्या कोण दबाव टाकत होते, शिक्षक होते का मुख्याध्यापक होते का शाळेचे संचालक होते का शाळेचे चेअरमन होते, त्यांच्यावर देखील तपास करून गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. जर समजा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही शाळेसमोर उग्र स्वरूपाचं आंदोलन दाखल उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी मी जाहीर नमूद करतो. धन्यवाद. जय भीम.
श्रीरामपूर शहरातील नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत घडलेल्या अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणाचा सखोल तपास करण्यात येऊन Sachin Gonarkar या नराधम शिक्षकाने शाळेत आणखी असे काही प्रकार केलेत का याची महिला अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी जोर धरत असून शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या घटनेने पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून श्रीरामपुरात एकच खळबळ उडाली आहे.
लहान पोरं यांच्या हवाले आपण सोडतात. आ यांच्यावर भरोसा ठेवायचा का नाही ठेवायचं? आ आम्हाला फक्त न्याय चाहिए, फक्त न्याय पाहिजे ना आम्हाला. आ ती खूप मोठी मुलगी होती, दुसरी वर्गातली मुलगी आहे, एक मुलगी नाही चार मुली आहे. आ आम्हाला फक्त न्याय पाहिजे, दुसरा काही नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
त्याच्या आणि दाखल म्हणजे आरोपी आहे तो, त्याला काहीतरी शिक्षा व्हायला पाहिजे. म्हणजे नंतर त्या शिक्षक कोणी असो त्यानंतर काही होणार नाही याची दाखल ही शिक्षकांनी घ्यायला पाहिजे. जो शिक्षक आहे त्याला नक्की जास्ती घाण असं शिक्षा पाहिजे ना ती द्यायला पाहिजे त्याला.
आमची मागणी प्रत्येक वर्गाला शिक्षक नसून शिक्षिका असावी आणि ज्या मुलीच्या, ज्या आई वडिलांच्या मुलींवर हा अत्याचार घडलेला आहे त्यांचं पुढं काय?
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.